Pune pandharpur रोडवर अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. काल सायंकाळी pune pandharpur रोडवरील वेळापूर गावापासून काही अंतरावर असलेल्या ठाकूरबुवा येथील पुलावर चारचाकी गाडी व मोटरसायकल ॲक्टिवा यांच्यामध्ये समोरासमोर झालेल्या धडकेत दुचाकीस्वार संजय आबा खंडागळे राहणार अकलूज यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर राजू संभाजी मोरे राहणार अकलूज हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमींना अकलूज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. चारचाकी गाडी पुण्याहून pandharpurकडे निघाली होती, तर मोटरसायकल pandharpurहून अकलूजकडे निघाली होती. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.